नंबर नहीं हमके पास.
तो आप कैसे, आपको कौन यहाँ पर भेजा है काम करने के लिए?
सर, हम लोग के तो बॉस भेजे वो मेन
बॉस का नाम है, कौन है बॉस? बॉस को तो भेजो, बॉस का तो नाम दो.
जो मेन साहब है ना, उनका नंबर नहीं है मेरे पास.
तो बॉस कौन है आपको? आपको किसी ने काला ने, एक मिनट, काला ने, पीला ने, गोरा ने, किसी ने बोला होगा ना वहाँ लिफ्ट खराब हो जाके आओ करके?
आसरे साहब ने.
हाँ?
आसरे साहब ने.
कौन सा असले?
आसरे यहाँ पे लेकर है.
अरे असले तो यहाँ का सुपरविजन कर रहे हैं, आपका कौन है मेन?
मेन मेरे कंपनी का इंटरटेक का वो.
हाँ, जिनके अंडर में आप काम करते हो, आप इंजीनियर हो, मैकेनिकल हो, बराबर है?
अच्छा, हाँ.
तो इंजीनियर मैकेनिकल किसके अंदर आप ठेकेदार कौन है इसका?
इसका ठेकेदार तो सर वो मिश्रा जी करके.
कौन मिश्रा जी? उनका कंपनी का नाम वगैरह दो मेरे को.
इंटरटेक एलिवेटर सर, आप ऑनलाइन सर्च कीजिए, आपको नंबर मिल जाएगा.
हाँ, मेरे को व्हाट्सएप दो ना तुम.
हाँ, तो नंबर दीजिए ना आपका, तो मैं भेज देता हूँ.
हाँ, नंबर 99 लिखो मेरा नंबर. लिफ्ट बना के जाता है 2 दिन के अंदर, नहीं तो आना मत इधर, दिखना भी मत.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून BSUP योजनेमध्ये जे लाभार्थी जसे त्यांची भटकंती सुरू आहे, अद्यापपर्यंत त्यांची भटकंती संपलेली नाही. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या सर्व लाभार्थ्यांना वचन दिले आहे की लवकरात लवकर तुम्हा सर्वांना घर देऊ, परंतु या लाभार्थ्यांना अजूनही काही समस्याला तोंड द्यावं लागतं, जसे की लिफ्टची समस्या आहे. गेल्या 3 दिवसापासून पाणी आलेलं नाही. घराघरातील लोक जे आहेत परेशान झालेले आहेत. पाण्याची समस्या आहे. या सर्व समस्येला न्याय मिळवून देण्याकरिता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी रामभवन शर्मा यांनी येऊन आज सर्व मन आर या इमारतीतील जनतेशी संपर्क करून त्यांच्या समस्या जाणून घेऊन या सर्व समस्यावर, पाण्याच्या समस्यावर, लिफ्टच्या समस्यावर, लिफ्टमध्ये असणाऱ्या वॉचमनच्या समस्येवर योग्य तो न्याय करून देण्याचं अभिवचन या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख रामभवन शर्मा यांनी दिलेलं आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
टेंडर है?
टेंडर में हम लोग का ही है.
एसटी में किसका टेंडर है?
इसको भी हम लोग का ही है.
तीनों जगह टेंडर में आपको आज वार्निंग दे रहा हूँ, मेरा वार्निंग सुन लो. मैं उसमें से नहीं हूँ कि मेरे को 10,000 दे दोगे, 20,000 दे दोगे, मैं खरीदने वाला बेटा में से नहीं हूँ. मैं बोलता हूँ, ये यदि एक हफ्ते के अंदर लिफ्ट आपने सुधारा नहीं तो आप समझ जाना कि आने वाले नवंबर के बाद दिसंबर से आपका टेंडर कैंसिल हो जाएगा. ये मैं बोल के जा रहा हूँ आपको आज. ये मेरा, आपका मेन बॉस कौन है?
सर, वो तो सर ऊपर वाले वो मेरा नंबर.
फोन लगा के दो अभी.
शर्माजी, आज तुम्ही मनमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी लिफ्टचा प्रॉब्लेम आणि पाण्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काय सांगाल?
बघा, आज मी आरमनमध्ये आलेलो आहे. उद्या सकाळी मी इकडे SK height आणि दरवेसमध्ये जाणार आहोत. कारण इकडचे जे रहिवासी लोक आहेत, जे जनता नगरला मूळ रहिवासी होते, त्या सगळे आई बहिणींनी ही आवाज उचललेली आहे. त्यांची आवाज म्हणजे माझी आवाज आहे. ह्यांच्या आवाजाला आपण बल देण्यासाठी आलेलो आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, ठेकेदाराच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाच्या निधी लावून सुद्धा जर या ठिकाणी लोकांना सोयीसुविधा जर व्यवस्थित भेटत नसेल, लिफ्ट व्यवस्थित चालू होत नसेल, राहत नसेल किंवा <clears throat> पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसेल, बिजलीचा विद्युत पुरवठा जर व्यवस्थित होत नसेल, तर ह्या नागरिकांची अतोहाल करणाऱ्या अधिकाऱ्यांना गैर केले जाणार नाही, अजिबात गैर केलेले जाणार नाही. त्यांना सोडणार नाही, ते ठेकेदारालाही सोडणार नाही. त्याच्यासाठी मी आलेलो आहे.
3 दिवसापासून या ठिकाणी पाण्याची व्यवस्था झालेली नाही.
बघा, पाण्याची शुक्रवारी शटडाऊन होती, ती मी लगेच मी प्रवीण जाधव, तिकडचे जे मिस्त्री आहेत, ते इंजिनियर पण आहेत, त्यांना विचारला, बोला हे याच्या पुढे याचा असं पद्धतीचे का होता कामा नये. त्यांनी मला आज आश्वस्त केलेलं आहे की 3 वाजता पाणी सोडा. त्यांना विनंती केली आहे की थोडा वेळ जास्ती सोडा, त्यांनी तेही मान्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी नाही, SK height, दरवेसला, तसेच आपला लोधा शिफ्टिंगमध्ये, सर्व ठिकाणी शिफ्टिंगमध्ये या प्रकारची त्रास लोकांना आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हे होतो. आणि ठेकेदार जे आहेत, ते लिफ्टचा ठेकेदार आहे, तो कसल्या लिफ्ट बनवतो की तो 2 दिवसामध्ये तो लिफ्ट कामाला येत नाही, 2 दिवसामध्ये तो लिफ्ट खराब होतोय. याचा अर्थ असा आहे की तो प्रायव्हेट बिल्डिंगमध्ये ते निघालेला सेकंड पार्ट जे असतो ते पार्ट आणून इथे मेंटेन करतो. काही इकडे कोणी बघणारे कोण नाही. ठेकेवरती ठेका दिलेला आहे, फक्त ठेकेचा बिल निघतोय. मी मंगळवारी कमिशनर साहेबांना भेटणार आहेत आणि त्यांना निवेदन देणार आहे. त्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये कधी 10-15 तारीख कधीही त्यांना मी विनंती करून त्यांची मी एक दौरा ठेवणार आहे सगळ्या शिफ्टिंगमध्ये की नागरिकांची हाल काय आहे. साहेब, तुम्ही स्वतः महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन, आयुक्तांना पण सुद्धा घेऊन, कारण आहे की लिफ्ट का खराब होतोय, तिथे एकही वॉचमॅन नाही. लिफ्ट ऑपरेट करण्यासाठी सर्व शिफ्टिंगमध्ये वॉचमॅनची गरज आहे. जर महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने आणि नगरसेवका लोकांनी, सत्ताधाऱ्याने, ज्यांनी जे सत्तेचं सुख भोगलेले आहेत 15 पासून, त्यांनी जर व्यवस्थितपणे सगळ्यांना जर घर बांधून दिलं असतं तर आज हे लोक ओरडले नसती, इथे यांची आतोहाल झाले नसते, हे लोक ओरडले असते. यांची मनातली असलेली वेदना तेच लोक सांगतायत. त्यांच्या नागरिकांच्या पाठीशी आम्ही आहोत. इथे मी राजकारण करायला आलो नाही, मी पक्षपात करायला आलेलो नाही. मी आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या माध्यमातून, महापालिकाच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून जे काही करता येईल ते मी सगळे ते सगळे एक महिन्याच्या आतमध्ये सगळे सोयी सुविधा लोकांना पूर्ण करणार आहे.
या ठिकाणी जे नागरिक आहेत ते त्रस्त झालेले आहेत. त्यांची उपाययोजना लवकरात लवकर होण्यासाठी तुमची उपाययोजना काय असणार?
हे बघा, खरोखर त्रास झालेला आहे. यांच्या जनतानगरमध्ये सगळे 100 रुपयाच्या लाईट बिलमध्ये लोक राहायचे, सुलभ शौचालय, तिथे शौचालय होती, घरोघर पाणी होती. आज पाणीसाठी लोकांना वाट पाहावं लागते. मला विचारतात की पाणी कधी येणार, तिकडे रोज पाणी यायचे, पाणीचे केन भरून ड्राम भरून लोक म्हणजे वाहून जायचे. ती सगळे सोयी सुद्धा हे भोले भाले जनता काही भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट नगरसेवकांच्या सांगण्यावरती घर खाली केलेत आणि त्यांचे नातेवाईक युपीवरनं येऊन म्हणजे गेले, ती राहायला आले, तिकडे राहायला आलेत, विकून पण गेलेत आणि नागरिक ज्यांच्या भरोसेवरती लोकांनी घर खाली केले ते आज घरासाठी भीक मागतायत, भटकतायत, दरदर भटकतायत की आम्हाला घर कधी मिळणार, आम्हाला घरी कधी कधी. मला वाटतंय आश्चर्य वाटतो की ज्यांच्या लोकांची दुवा पण हे लोकांना बदुआ पण लागत नाही, हे लोकांची दुवा घेण्यापेक्षा यांची बदुआ येणार सुद्धा लागत नाही, कारण हे लोक ढीठ झालेले आहेत. ह्या सगळ्यांना जर व्यवस्थितपणे जर वेळेवर घर दिलं असता तर हे आज जी हाल अतो हाल आहेत लोकांचा ती हाल झालेले नसते.
15 वर्षाचा वनवास यांचा कधी संपणार आहे?
हे बघा, तुम्हाला परत सांगतोय, उर्वरित 40 कोटी 159 कोटी रुपयामध्ये 40 कोटी रुपये आणून 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर आणि 6 नंबरचे अर्धवट असलेलं काम पूर्ण झाला, 7 नंबरचे काम चालू आहे. उर्वरित 119 कोटी डिसेंबर महिन्याच्या आतमध्ये त्याच्याही एक पार्ट 40 कोटी 50 कोटी रुपये जे काय आहे ते येतील. मी परत सांगतोय, मी राजकारण करायला आलो तरी आम्हाला बोलावं लागतंय की सत्ताधारी या लोकांनी उर्वरित जर 119 कोटी रुपये जर आणले असता तर आज सगळेचे सगळे लोक फ्लॅटमध्ये राहायला गेले असते. पण यांची मानसिकता नाही, यांना मानसिकता एकच आहे, प्रत्येक वेळी यायच्या हमके उठवा देवा तबे तुहार घर मिली, ऐसा कर कर करके लोगों को लेकर गया, गुमराह किया. और उसके साथ में कुछ दलाल लोग हैं जिनको रूम के पीछे 5,000 10,000 ले लेकर के इन भ्रष्ट नगर सेवकों को जिन लोगों ने साथ दिया है उसको भी बददुआ लगेगा लोगों का. देखो, जब नीचे वाले की मारो तो बर्दाश्त करता है, लेकिन जब ऊपर वाले का मार लगता है ना तो किसी को छोड़ता नहीं.
धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप शिर्के. या बिल्डिंगमध्ये राहताना आजपर्यंत हा जो त्रास भोगावा लागतोय, आज मी एका पायाचं ऑपरेशन करून साहेबांच्याच हॉस्पिटलला मी ऑपरेशन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी इथे राहतोय. आणि आज मला जर औषधं मागवायची असतील किंवा जेवण मागवायचं असेल तर ह्या लिफ्टमुळे जेवण आणि औषध येत नाही. दुसरी गोष्ट, आज 3-3 दिवस हप्त्यातून पाणी येत नाही आहे. जे पाणी प्यायला लागते ते जर वेळेवर मिळालं नाही आणि जेवण मिळालं नाही तर जेवून माणूस जगणार कसा? त्या त्या विषयावर पण त्या लोकांनी चर्चा केली पाहिजे. दुसरी गोष्ट, आज कोणीही लोकप्रतिनिधी येतोय आणि काही सांगतोय असं नाहीये, पण ही कामं व्हायला पाहिजे. नुसती बोलून होणार नाहीये. मी तर म्हणतो प्रताप सरनाईक साहेबांना एवढीच एक नम्र विनंती आहे की आमच्या ह्या बिल्डिंगला येऊन त्यांनी एकदा पूर्ण बिल्डिंगची पाहणी करावी, कारण वरून जे डॅमेज पाणी येते तेही आम्ही छप्परवरून गळती पाणी आम्ही त्याच्यामध्ये राहतो आहोत. बाथरूममध्ये 100% गळती पाणी आहे. त्याच्यानंतर दुसरं दूषित पाणी आहे जे पिण्यालायक नसते. तिसरी गोष्ट लिफ्ट आहे. चौथी गोष्ट, इथे जे ड्रेनेज आणि शौर्याचं जे पाणी जमा होते त्याच्यामुळे राहणीमान खराब होते. आज हे जे किती वर्ष, किती वर्ष भोगावं लागणार हे सर्व? जर असंच जर चालत असेल म्हणजे ह्याचा अर्थ की आम्ही जोपर्यंत परमनंट घरामध्ये जात नाही तोपर्यंत आम्हाला हा त्रास भोगावा लागणार आहे का?
मग 14 वर्ष झाली आणि 15 वर्ष झाली, रामाचा पण वनवास संपला, आमचा वनवास संपणार आहे की नाही माहिती नाही, का आम्ही आपली वर जाणार, त्याच्यानंतर आमचा वनवास संपणार. बस एवढंच सांगतो, धन्यवाद.